नमस्कार. आज आमच्या घरी म्हाळ होतं. सकाळ सकाळ आंघोळ करून घेतली, जरा कपाळाला टिकलीही लावले. सासूबाईकडे व्हिडिओ दाखवला, नको नको माझ्याकडे म्हणल्या. मग म्हाळाचा स्वयंपाक चालू होता, तर खीर सासूबाई आमच्या काढून घ्यायला लागल्या दुसऱ्या पातेल्यात कुकरमधून. मी तोपर्यंत पुरण शिजवून घेतलेलं आहे. तिकडं भेंडी चालू आहे करायला. भेंडी झाली, वड्याला पीठ पण छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर आमच्या सासूबाई बघा कशा वड्या थापटून घ्यायला लागलेल्या आहेत. स्वयंपाक म्हाळाचा गडबड गडबड आहे, आम्ही दोघेच करायला होत्या. तर म्हाळ झालं, दुसऱ्या दिवशी दसरा कपडे काढायची होती. दोघांनी मिळून कपाट पूर्ण मोकळं केलेलं आहे. वड्याला धुणं धुवायला गेलेलं, सासूबाई, मी, आमच्या शेजारच्या बायका सगळ्या होत्या. छान असं सगळे कपडे वल्ल्यात पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे ती, धुवून वाळू घातली कपडे, थोडी कपडे धुतली, मध्ये जरा स्टॉप घेतला. मी आणि माझ्या मुलानं सगळी कपडे वाळवून घेतली. तर भरपूर असं बोचके गटुडे गटुडे बांधलेली होती, थोड्या कपड्यात काही भागलं नाही. परत मी माझे मिस्टर दोघांनी मिळून मिळून साड्या सगळ्या कपडे हातरायचं पांघरायचं धुवून पिळून घेतले. सासूबाई बघा खालून देते त्या. तर कपडे धुवून झालेली आहे ते माझ्या नवऱ्यानं आणि माझ्या पोरानं एक एक उड्या विहिरीमध्ये मारल्या, म्हणजे अंगावरचे कपडे वल्ली करून. तर माझा पहिला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.